मंडळी, कसे आहात? नमस्कार.
नमस्कार.
अरे वा वा वा, नवीन मशीन दिसतीये.
हे मंडळी सर्व चांगले आहेत, तुम्ही मंडळी कसे आहात?
हा, आम्ही तर मस्त आहे.
हा, अरे तुला नाही ग, आमच्या मंडळींना युट्यूबवाल्या.
मशीन घेतली तुम्ही नवीन? हा, मशीन घेतली तुम्ही नवीन?
हा मग तो गल्ला नाही फोडला का?
ओय रे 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 रे, खतरनाकच. हा, गल्ल्याच्या पैशाची घेतली का?
गल्ला फोडला नाही. मग
एवढी सेव्हिंग झाली होती का तुमची?
हा मग
बाप रे बाप. बघा, प्रॉफिट झालेलं तर त्या पैशातून अजून ही एक
सेव्हिंग करावे लागते, ते नशिबानं आमच्या मॅडमने ठेवले थोडे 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 जमा करून, लपून लपून म्हणून झाली.
लपून लपून हा झाली.
तर ते जर पैसे आमच्या हातात पडले असते तर ही मशीन पण नसते आली.
हा हा का, बघा लपून लपून पैसे ठेवले.
हा मग जे आहे ते खरं बोलतो मी, खोटं बोलायला मला आवडत नाही.
बरं बरं बरं.
हा
हे बघा कसे मस्त द्रोण आहेत आणि मशीन बघा.
कशी मशीन बघा,
आता
पहिल्यापेक्षा पण एक नंबर आहे, आवाज पण एकदम झिरो आहे.
तुम्ही शांत बसता का? थोडा मशीनचा आवाज ऐकू द्या की त्यांना. मशीनचा आवाजच काय कळत नाहीये तर मग कसं करणार? हा बघा, मी आता मस्त इथं खाटावरती बाहेर बसलेली आहे आणि साहेब मस्त, आणि असं भारी वाटतंय उन्हाचं, सॉरी उन्हाळ्याचं इथं. आता किती वाजले तो?
आता वाजले की बघ ना, सहा वाजले की.
हा, सहा वाजले आणि आम्हाला द्यायची होती ऑर्डर, त्यामुळे मग म्हटलं चला. तर मशीनचा आवाज बघून घ्या, एकदम मस्त असा सॉफ्ट आहे, मक्खन जैसा आवाज आहे. आणि द्रोण पण बघा मक्खन जैसे निघतायत. हा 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 हा. कुठे चालले?
हॅलो,
हम्म, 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 हम्म. अशी ही मशीन घेतलेली आहे आम्ही. जो लास्ट टाइम आपण गल्ला फोडला होता ना, आम्ही तुम्हाला सांगितलं की मी माझ्या ह्याच्यामधून सेविंगमधून प्रॉफिटमधून जे काही पैसे वाचवत होते आणि ते गल्ल्यामध्ये टाकत होते, तर त्याची ही मशीन आणलेली आहे.
हा राहू द्या, दोरीला घाला, दोरीला
ह्या मशीनमध्ये आपण डाय चेंज करू शकतो. सहा सात इंचाचे द्रोण ह्यामध्ये तयार होतात, म्हणजे छोटे आणि मोठे द्रोण. आता हे जे द्रोण आहे ना, हे सहा इंचाचे आहे पाणीपुरीचे. तर क्वालिटी बघून घ्या तुम्ही, किती छान निघतीये, मस्त अशी क्वालिटी निघतीये द्रोणची. बघा, हा बघा द्रोण कसा भारी आहे ना, भा मस्त. आणि मशीनचा आवाज तर तुम्ही पाहतच आहे, ऐकतच आहे सॉरी. आपल्या घरामध्ये फॅन वगैरे चालतो ना, त्याप्रमाणे आवाज आहे. आणि छान वगैरे कटिंग बिटिंग मस्त होती आहे.
ते थोडंसं तिथनं हे नाही झालं ना की मग तिथे एखादा द्रोण अडकून जातो. तर तेवढ्या थोड्याफार गोष्टी तर होतच राहतात, मशीन आहे शेवटी. तुम्ही म्हणाल की नाही आम्हाला पूर्णपणे असंच पाहिजे आणि तसंच पाहिजे, तर ते नाही. एवढे द्रोण आपण काढून ठेवलेले होते. आता हे द्रोण चालू आहे तयार करणं आणि साहेबाचं चालू आहे तिकडे फोनवरती बोलणं, त्यांचा आलेला आहे फोन. पुढं पेपर सरकलाय जास्त थोडासा. मस्त भारी भारी असे द्रोण निघत आहेत. ती जी मशीन होती ना तर त्या मशीनमध्ये आपण डाय चेंज नव्हतो करत, म्हणजे की फक्त एकच साईजचे द्रोण. आता त्याची डायची जी सिस्टीम आहे ती बघून घ्या तुम्ही कशी आहे. तर त्याला वरती स्प्रिंग आहे आणि ह्याची डायची सिस्टीम बघून घ्या, ह्याची वेगळी आहे आणि त्याची वेगळी आहे. मशीन खूप छान आहे ही, काहीच आवाज नाही. पण ही फक्त द्रोणची मशीन आहे, ह्यामध्ये प्लेट वगैरे किंवा पत्रवाळी तयार नाही करू शकत तुम्ही, यात फक्त द्रोण तयार करू शकता. अडकला परत अडकला. बघा, जो वेस्टेज पेपर आहे तो एका साईडला निघतो आणि द्रोण आपले पुढे पुढे मस्तपैकी येत आहेत. छान आहे ना मशीन, मस्त ऑटोमॅटिक मशीन, याला म्हणतात द्रोणची ऑटोमॅटिक मशीन. अडकला परत पेपर, थोडंफार तेवढं होत राहतं, मध्ये एखादा वेळेस तिथं अडकून जातो पेपर. एका तासामध्ये तेराशे ते चौदाशे द्रोण तयार होतात. थोडासा पेपर इकडे तिकडे कमी जास्त झाला किंवा द्रोण असा खराब झाला तर तेवढे ते, बाकी तर छान चालते मशीन. आता हे द्रोण आपण गोळा करणार आहे मस्तपैकी. मी काही आज आवरलेलं नाही, त्याच्यामुळे मी काही माझा फेस दाखवत नाहीये. असे मस्तपैकी द्रोण आपले निघताय. चला हा एरोप्लेन पण चाललं वाटतं, वरून आवाज येतोय. हे आपलं इथं बोर्ड लावलेला आहे स्वामी समर्थ एंटरप्राइजेस म्हणून, दिसतंय का तुम्हाला? बरं चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.